Juilee Jogalekar आपल्यासोबत आहे, Madhura Kumbhar आपल्यासोबत आहे आणि रोहीत राऊत आपल्यासोबत आहे. तिघे बेस्ट फ्रेंड्स आपल्यासोबत आहेत. सुरांची दहीहंडी आपल्याला फोडायचीच आहे. कान्हा सगळ्यात लेट आला.
त्यालाच विचारा तो का लेट आला?
मधुरा इथे बऱ्याच वेळापासून येऊन थांबलेली होती खरं तर.
येस.
वाट बघतीये या दोघांची.
नाही, मी ह्याच्यासाठी लेट आलो कारण मला ट्रॅफिक लागलं थोडंसं.
तुझ्याकडे हा
माझ्याकडे माईक आहे मधुरा.
त्याच्याकडे माईक आहे ऑलरेडी.
स्वयंभू येतो.
हो
सो आजचं जरा दहीहंडीचं ट्रॅफिक, त्यामुळे थोडासा वेळ झाला. क्षमस्व थोडासा.
ठीक आहे, तुम्ही दोघ जण थोडासा श्वास घ्या, पण मी तुला, तू बराच वेळ आहेस त्याच्यामुळे मी तुला ते रिक्वेस्ट करू शकते की एका सुरेल गाण्यानं आपल्या गप्पांची आपण सुरुवात करूया.
हो, या शुअर शुअर. काही बोलत नाही मी त्याच्याबद्दल, मी डायरेक्ट गाणं सुरू करते. मधुबन में जो कन्हैया किसी गोपी से मिले, कभी मुस्काए कभी छेड़े कभी बात करे, राधा कैसे न जले, राधा कैसे न जले, आग तन मन में लगे, राधा कैसे न जले, राधा कैसे न जले.
क्या बात है. असं आहे, आपल्याला गप्पा तर मारायच्या आहेत, भरपूर गाणी मी तुमच्या सगळ्यांकडनं गाऊन घेणार आहे, छोटे छोटे गेम्स खेळायचे आहेत आणि मग ठरवायचे की हंडी नेमकी कोण फोडणार आहे. म्हणजे तुमच्या तिघांपैकी एक जण कोणीतरी असेल की ज्याला हंडी फोडायला मिळणार आहे, तिघांनाही ती संधी नाही. सो गेममध्ये जो जिंकणार तोही हंडी फोडणार आहे. तर सगळ्यात आधी तुमच्या फ्रेंडशिपची खूप जोरदार चर्चा आहे. तुम्ही सगळेजण सध्या संगीत सम्राटमध्ये एकत्र सुद्धा आहात. कुठे भेटलात? म्हणजे तुमच्या या सगळ्या फ्रेंडशिपची सुरुवात नेमकी कधीपासून झाली, कुठे झाली?
असं नाही आठवत आहे.
म्हणजे मला जर विचारलंस तर माझी आणि रोहितची फ्रेंडशिप तर म्हणजे 9 ते 10 वर्ष झाली आता. आम्ही लिटरली 10, आम्ही लिटल चॅम्प्समध्ये भेटलो
लिटरल
हो.
होतो. सो तेव्हापासून आमची ओळख आहे. आणि मधुरा खरं सांगायचं झालं तर मला सूर नवा ध्यास नवामध्ये भेटली होती आणि आमची तेव्हा खूप नव्याने ओळख झाली. त्याच्या आधी आम्ही बरेच शोज केले होते, पण अशी छान अशी ओळख झाली नव्हती. बट जेव्हा ती सूरनवाच्या वेळेस भेटली तेव्हा आणि I don't know what connection आमचं इतकं कमाल जुळलं की ती आज माझ्या आईसारखी माझ्यासाठी आहे.
ओ,
I call her mamma, कारण की ती माझी इतकी काळजी घेते. म्हणजे मला छोट्या छोट्या गोष्टी अडल्या की ती मला लगेच सावरून घेते. सो <laughs> आणि ती खूप दिवसांनी भेटली मला.
कंट्रोल उदय.
मला असं वाटतंय दोघींची आज युनिटी होणार आहे. तू
चालू दे,
हा आहे आपल्या बरोबर,
थोडासा,
चालू दे, चालू दे, चालू दे, चालू देत.
हा आहे, याला आपलं
असं
माझं काही म्हणणं
म्हणा.
दरवेळेस त्याचं होतं आपल्या बरोबर असताना.
नाही.
मी तुला संधी देते बोलायला. रोहीत, मगाशी तुझ्याशी बोलणं या दोघींच्या गप्पांमुळे पूर्णपणे राहून गेलेलं.
येस,
हा सण तुझ्यासाठी खास कसा आहे? आणि ऑफकोर्स गाण्याची तर फरमाईश आहेच, सो गाण्यातनं सांग किंवा असंही सांग, कसंही चालेल.
ओके.
आमच्यासाठी मी नागपूरमध्ये जेव्हा राहायचो तेव्हा आमच्याकडे दहीकाला म्हणतो आम्ही याला. सो दहीकाला आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आम्ही सगळे असे लहानपणी प्रत्येकाच्या घरी जायचो, कोणाच्या घरनं लोणचं, कोणाकडनं दही, कोणाकडनं चुरमुरे असं आम्ही विकत आणायचो, म्हणजे त्यांच्याकडनं असं मागून आणायचं आणि मग त्याचा दहीकाला करायचा, तो हंडीत टाकायचा आणि मग ती हंडी लावायची आणि मग संध्याकाळी सगळ्यांनी मिळून ती फोडायची. So this was my memory म्हणजे ह्या सणाची. आणि गाणं स्वतः मी गायलं होतं एका फिल्मचं गाणं, कान्हाचं गायलं होतं मी गाणं, सो मी तेच गातो. कधी हातात हात कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाय. कधी हातात हात कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही. जावे श्रीवर टांग दुनियादारी, लय मिठी छुरी आपली यारी. जावे शिवर टांग दुनियादारी, लय मिठी छुरी आपली यारी. चल खुन्नस दाखव लढ मित्रा, पण असते असते चढ मित्रा. चल खुन्नस दाखव लढ मित्रा, पण असते असते चढ मित्रा.
वाव.
Thank you.
तुमच्या तिघांची खासियत म्हणजे तुम्ही तिघं पण बॉर्न परफॉर्मर आहात आणि आता संगीत सम्राटच्या माध्यमातून ते टॅलेंट रोजच्या रोज प्रेक्षकांसमोर येत आहे. तू कॅप्टन आहेस, तुम्ही दोघं हुकमाचे एक्के आहात.
नाही, मी लास्ट सीझनचा अँकर आहे.
तर ओके, आणि <laughs> तर तू हिच्या टीममध्ये आहेस.
मी या सीझनला फक्त बाहेरनं पाठिंबा आहे माझा.
सो मैत्रिणीच्या टीममध्ये मैत्रीण कॅप्टन असताना राहणं, तू किती त्रास देतेस तुला, मी तुला विचारायला पाहिजे हा प्रश्न खरं तर, ती त्रास देते का? ती कॅप्टन्सीचा एक जो हक्क असतो तो गाजवते का?
जुईली एक उत्तम कॅप्टन आहे. मुळात she is a born leader, कारण तिची तीच खासियत आहे, म्हणजे ती जिथे जाते, wherever she goes she leads. <laughs> पण ऑफकोर्स त्रासदायक कॅप्टन ती अजिबातच नाही आहे. She is a very responsible captain. आणि rather जरी मी हुकमी एक्का असले आणि जरी मी तिच्यापेक्षा जरी मोठी असले तरी ती ज्या पद्धतीने तिथे कॅप्टन्सी निभावताना मी तिला पाहिलेलं आहे, अगदी स्वतःचं सगळं विसरून आपल्या सगळ्या कॅन्डिडेट्सची तयारी करून घेणं, ज्या पद्धतीने तिने त्यांच्यावर मेहनत घेतलेली आहे, मला असं वाटतं की तिने ती स्वतः कॉन्टेस्टंट असताना पण तिने एवढी स्वतःवर पण मेहनत घेतली नसेल जितकी तिने आपल्या टीम मेंबर्सवरती मेहनत घेतली.
And you're very
So she is amazing captain. <laughs>
तू असा चेहरा असा का लपवलास?
Thank you.
म्हणजे
असंच म्हणजे
मी तिच्याबद्दल फार कमी चांगलं
चांगलं
युजली हा
बोलते.
ती नेहमी मला सूचना देत असते की जुई असं कर, जुई तसं कर, जुई इथे चुकतंय, जुई तिथे चुकतंय.
<laughs> मी आज तिचं कौतुक करते.
सो मला पहिल्यांदाच असं झालं, बापरे मधुर, बापरे <laughs> असं होतं.
विश्वासच बसेना तुझा. पण तुमच्या तिघांच्या फ्रेंडशिपमध्ये किंवा तिघांच्या या बॉन्डिंगमध्ये त्याच्यामध्ये कॅप्टन कोण आहे?
कौतुक कौतुक.
म्हणजे ती भूमिका किंवा तो हक्क कुणाचा आहे?
आम्ही सगळेच कॅप्टन आहोत इकडे.
हो, सगळे या बाबतीत आम्ही सगळेच कॅप्टन्स आहोत आणि प्रत्येकाचे
सगळे, कुणी कोणाचं ऐकत नाही, कुणी कोणाला जुमानत नाही,
प्रत्येकाचे स्वतंत्र दिवे असतात छान.
पेटलेले.
प्रत्येकाचं वेगळा वेगळा हॅशटॅग माझा वेगळा दिवा, प्रत्येकाचं आहे आपलं आपलं.
हा हा, वा वा वा, हॅशटॅग माझा दिवा आवडला.
हो, हे माझं आहे, हॅशटॅग माझा वेगळा दिवा, असा
हे तिचं आहे.
आता आमच्या बोलण्यात नाही तुला कळतच असेल की आम्ही तुला बोलूही देत नाही
मी हॅशटॅग काढलाय.
त्याच्यामुळे मी त्याच्यातनं थोडंसं तुम्हाला बाहेर काढते.
आहोत. येस.
आपण गेमकडे जाऊयात. आपल्याला गेम खेळायचा आणि तो गेम डिसायडर असणार आहे की ही हंडी कोण फोडणार आहे. गेम असा आहे की मी एक शब्द सांगणार आणि पटकन गाणं गायला सुरुवात करायची. जो पहिल्यांदा गाणं म्हणणार, ज्याचे
अरे म्हणजे तूच जिंकणार.
क्या बात है. अरे नाही नाही,
पॉइंट्स जास्त होणार ना, तो हंडी फोडणार आहे. सो रेडी,
या
या.
सुरू करूया.
ओके.
पहिलं गाणं राधा.
राधा कैसे न जले.
ए, चीटिंग झालंय गाणं. दुसरं दुसरं.
असं हे या गेम मध्ये नाही झालं.
ओ राधा तेरी
नाही नाही नाही,
हा.
चुनरी, ओ राधा तेरा छल्ला, ओ राधा तेरी नटखट नजरिया, ओ राधा तेरा झुमका, ओ राधा तेरा ठुमका, ओ पीछे पीछे सारी नगरिया.
ओ राधा तेरा
कान्हा.
सो जा जरा कान्हा, सो जा जरा कान्हा, सो जा जरा कान्हा, सो जा जरा.
हा जिंकणार आहे. सोजा जरा कान्हा, सोजा जरा.
हंडी.
हंडी.
रोहीत आघाडीवर आहे, सो तुमच्या दोघींवरती प्रेशर जास्त आहे.
ए, आमची एक टीम नाहीये का?
नाही, तुम्हाला individually खेळायचं आहे, हे
ओ my my,
ओके.
टीम बीम नाहीये.
हे मला वाटलं टीम आहे आमची.
सो मी तुम्हाला पुन्हा एकदा
हंडीवर कुठला?
हंडीवरनं गाणं आता
नाही नाही, पास पास.
माखन. माखन,
माखन.
तेच तेच.
हो ना,
तेच तेच. हो हो,
म्हण म्हण.
म्हण म्हण म्हण.
म्हण अगं, आठवतंय का तुला?
मैया मोरे मैं नहीं माखन खायो.
ए नाही नाही, हा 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 हा, ए नाही नाही.
नाही, काहीतरी चाल वेगळी आहे, चाल चुकली आहे माझी, पण गाणं करेक्ट आहे.
तुझी तुझी चाल पूर्ण चुकलेली आहे.
मैया मोरे.
चाल, सॉरी सॉरी सॉरी, चाल चुकली पण गाणं करेक्ट आहे.
No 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 no, बाद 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 बाद
अच्छा, डिस्क्वालिफाईड हे गाणं.
नाही नाही,
बाद बाद.
ओके ओके ओके, चाल.
ते देखो आया माखन चोर.
किती सोपं गाणं आहे यार. तू
कुठचं ते गाणं यार?
वा,
शोर मच गया शोर.
मच गया
शोर मच गया शोर, देखो आया माखन चोर.
बाद.
ओके, 1 पॉईंट तुला, 2 पॉईंट तुला.
0 पॉइंट मला.
तुझ्यावरती खूप जास्त प्रेशर आहे. पुढचं मी तुम्हाला गोविंदा.
गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला.
आतमध्येच गाती.
आता एखादं मराठी गाणं म्हणता येईल का? राधा किंवा कृष्ण? मी 2 ऑप्शन दिलेत मराठी गाणं.
राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी.
बावरी हरे श्री राधा ही बावरी.
बस.
पुढचं खरं तर रोहीत जिंकलेला आहे.
हो.
सो कान्हा आहे तो ऑब्व्हियसली, सो तो त्याला
येस, आज जिंकायलाच पाहिजे त्याला.
येस.
रोहीत 3, जुईली 1 आणि मधुरा 1 असा स्कोरबोर्ड आहे.
काय काय
सो रोहीत हंडी फोडणारच आहे, पण तुम्ही दोघी एकत्र आलात ना की ते पटाका गुड्डी हे गाणं असं कानात वाजू लागतं.
बघ, आमचे मार्क पण सेम आहेत.
सो ते प्लीज आपण सादर करूयात. आपल्याला ब्रेक घ्यायचा आहे, पण त्याच्या आधी ते गाणं ऐकायला नक्की आवडेल.
ओके.
काय स्केल आहे?
नाही, मिठे पान दिगलोरी.
1 2 1 2 3.
हो मिठे पान दे गिलोरी, हो फट्टे मार दे बिलोरी, जुगनी मेल मेल के कूद बांध के चक चकांदे जाए.
लथा सूट दा लाहौरी, जुगनी मेल मेल के कूद बांध के चक चकाने जाए.
हो मौला तेरा माली, तू हरियाली जंगल वाली,
तू दे हर गाली पे ताली, उसके कदम कदम रखवाली.
है वे लोक लाज के सोच सोच के क्यों है आफत डाली, तू ले नाम रब का नाम साई का, अली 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 अली, नाम रब का नाम साई का, अली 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 अली.
शर्फ खुदा का, जर्फ खुदा का, अली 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 अली.
शर्फ खुदा का जर्फ खुदा का, अली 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 ओ अली ओ अली ओ रे चली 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 ओ, अली अली तेरी गली वो तो चली, अली अली तेरी
अली
तेरी गली चलियो.
गली चलियो.
क्या बात है, वाव. संगीत सम्राट हा असा एक धागा आहे की जो तुम्हाला पुन्हा पुन्हा सगळ्यांना एकत्र आणतो. तर संगीत सम्राटच्या अनुभवाबद्दल काय सांगाल?
संगीत सम्राट खरं तर पर्व पहिलं हे रोहितनी केलं होतं आणि ॲज अ अँकर म्हणून तो तिथे होता आणि अतिशय उत्तम त्यांनी ते अँकरिंग केलं होतं. आणि त्याच्यानंतर तो भार अख्खा प्रियांका बर्वेवरती आला आणि प्रियांका पहिल्यापासूनच स्वतःला गिअरअप करत होती आणि पूर्ण अख्खी आमची टीम खूप अप्रतिम आहे. राहुल दादा, आदर्श आम्हाला मस्त टिप्स देत असतात. आणि तू जसं मगाशी म्हणालीस की मधुरा माझ्या टीममध्ये, सो मधुरा माझ्या टीममध्ये नाही आहे, ती राहुल सक्सेना म्हणून जो अजून एक कॅप्टन आहे त्याच्या टीममध्ये आहे.
येस.
आणि माझ्या टीममध्ये अंजली गायकवाड जी संगीत सम्राट पर्व पहिलं त्याची विनर होती.
त्याच्याकडून.
सो खूप मजा येते. ॲज अ कॅप्टन म्हणून मी पहिल्यांदा ही जबाबदारी घेतली होती आणि I think मला ती करताना खूप मजा आली, कारण की संगीत सम्राट हा असा मंच आहे की जिथे प्रत्येक म्युझिशियनला स्थान आहे. जरी तो वाजवत असेल कुठलं इन्स्ट्रुमेंट किंवा तो बँड असेल किंवा तो सोलो सिंगर असेल, त्याला इतकं महत्त्व आहे की असा मंच आजपर्यंत मराठी इंडस्ट्रीमध्ये झाला नाही आहे आणि तो मंच उपलब्ध करून दिला, त्यामुळे झी युवाचे मी प्रचंड आभार मानते. आणि मुळात मधुरा असल्यामुळे तर आणखीन मला मजा आली आहे नंतर हुकमी एक्का आल्यामुळे.
आणि असं आहे की हो,
सो फारच मजा आली त्यावेळेस की मधुराला बघितल्यावर मी शॉक्ड होते की शट, मधुरा फायनली आली आहे, कारण सूरनवा ध्यासनावानंतर मी संगीत सम्राट तिच्याबरोबर मंच शेअर करत होते. सो खूप मजा आली, आमच्या जुन्या आठवणीसुद्धा ताज्या झाल्या. सो
आणि तू म्हणालीस खरं तर की तुम्ही दोघी एका टीममध्ये नाही, पण तुमचं बॉन्डिंग इतकं स्ट्रॉंग आहे ना की तुम्हाला
हो हो
येस, ॲक्च्युली मी
सेपरेट बघवतच नाही.
हो, जरा ब्रेक झाला की मी ऑलमोस्ट तिच्याच टीम मध्ये, ती माझ्याच इथे, आम्ही असेच असायचो.
त्याच्यावरतीच येणार होते. येस,
म्हणजे आम्ही विसरायचो की आम्ही एका टीम मध्ये नाही आहोत.
आणि आम्हाला सेटवरती नेहमी सांगतात, चला मधुरा जुईली काय चाललंय, बसा आपापल्या टीम बॉक्समध्ये.
ते शाळेत नाही का असं ते दोन मैत्रिणींना वेगळं कर.
लिटरली आम्हाला नेहमी ओरडत असतात की चला बसा बसा, आपापल्या जागेवर बसा. आम्ही जागा सोडून फालतूगिरी इकडे तिकडे करत बसलेलो असतो, नेहमीच्या गप्पा. सो मजा येते.
पुन्हा दोघींना थोडंसं बाजूला करते आणि रोहितला मी थोडा स्कोप देते.
हाय रोहित,
धन्यवाद.
रोहित, तुला हंडी फोडायची खरं तर.
कसा आहेस?
तुमच्या तिघांचं गाणं, एक छोटीशी झलक तुमच्या डुएटची आम्हाला त्याच्याबद्दल थोडं ऐकायला मिळेल का?
येस, तू सांगतोस?
गाणंच गाऊया डायरेक्ट,
ओके.
है ना?
येस, चालेल.
का
का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो, उगाच मागे मागे तुझ्या भीर भीरतो. का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो, उगाच मागे मागे तुझ्या भीर भीरतो. हरवुनी तुझ्यात मी पुन्हा पुन्हा का नाव तुझे गुण गुणते.
ਦਿਲ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਾਂਗੇ ਨਾਲ ਨਾਲ ਬਹਿ ਕੇ, ਅੱਖ ਨਾਲ ਅੱਖ ਨੂੰ ਮਿਲਾ ਕੇ। ਦਿਲ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਾਂਗੇ ਰੋਜ਼ ਰੋਜ਼ ਬਹਿ ਕੇ, ਸੱਚੀਆਂ ਮੁਹੱਬਤਾਂ ਨਿਭਾ ਕੇ। पता है मैनू क्यों छुपा के देखे तू, मेरे नाम से नाम मिला के।
वाव. आता असं आहे, तुम्हाला मगाशी वाटलेलं की काय हे इतकंच हातावरती आहे तर हे फोडायचं, तर तसं नाहीये. तुला ब्लाइंड फोल्ड केलं जाणार आहे, ही काळी पट्टी बांधायची आहे आणि तुला आम्ही असं कुठेही नेऊन सोडूया न्यूजरूममध्ये.
अरे
तुम्ही दोघींनी त्याला गाईड किंवा मिसगाईड करायचं, it's up to you. तुम्ही त्याला कसा रस्ता दाखवणार आहात आणि मग त्याला ही हंडी फोडायची. सो
ये
कुणाला विश्वास आहे की तो बघू शकेल किंवा फोडू शकेल?
मला इन जनरल एवढ्या नंबरचा चष्मा आहे, मला नॉर्मल ठीक दिसत नाही.
अरे रे रे रे, त्याला दिसणार नाही ह्याची काळजी घेऊन तू ते बांधशील
नीट बांधा सुई. हे किती आहेत रोहित?
मी पुन्हा नंतर पुढचा ऍडजस्ट करणार मधुर.
हा, 4
हे किती आहेत? आणि आता हे
5
आणि हे,
काहीच नाही आहे.
अगं नाक नको बंद करू.
ना. हा, नाक नाही बंद करायचंय.
म्हणजे हा
हा, ओके,
ठीक आहे, घेता येतं श्वास?
श्वास आउट ऑफ काय हाय ऑक्सिजन.
ठीक आहे, तू ये माझ्यासोबत.
आता खरं सांग, हे किती आहेत?
तू पावलं वगैरे मोजून ठेवली आहेस की नाही मला काही कल्पना नाही. सो कुठेतरी एखाद्या कोपऱ्यात मी आता तुला घेऊन जाते. मी तुला पहिलं डिरेक्शन दाखवेन, घाबरू नकोस. फक्त कोणाच्या डोक्यावर फोडू नकोस, एवढीच एक रिक्वेस्ट आहे. अरे तू चल, तू घाबरतोयस काय? मी तुला नाही कुठे धडकवणार, थोडंसं इकडे. हा, बास बास, ठीक आहे. हा, ओके, बास.
बस बस.
आता तू फक्त टर्न कर आणि तू समोर ये, बाकीचं डिरेक्शन दोघी जणी सांगतील. आणि असं नाही आहे की तुम्हाला नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
आम्ही हात लावायचं
ओके,
आणि तुम्ही पूर्ण त्याला गाईड करायचं अशातलाही भाग नाहीये, नाहीतर या गेमला काहीच मजा नाहीये. Okay, start.
10 पावलं चाल तिकडे.
सहा छोटी पावलं. हा सहा.
ओके, न्यूजरूम सांगा, या दोघी जणी त्याला खरं सांगता त्याच्यातला भाग नाहीये रोहीत, त्या तुला अगदी
सरळ सरळ. आपडशील आपडशील आपडशील.
थोडा
Right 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 right. थांब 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 थांब.
थोडं पुढे जा, पुढे जा थोडं.
तू थोडस पुढे जा, डावीकडे, डावीकडे, लेफ्ट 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 लेफ्ट. आता तू बरोबर आहेस, लेफ्टला, left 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 left. अरे तू लेफ्टला जायला हवायस,
माझ्या चपलांचा आवाज येतोय ना तुला?
We are here.
माझ्या चपलांचा आवाज येतोय तुला?
रोहितला आपल्यावर विश्वास नाहीये.
तू पडणार आहेस तिथे.
रोहित, इकडे ये, इकडे ये, या साईडला ये.
अरे यार, रोहित
अरे ऐक ना
काय
इकडे इकडे.
इकडे ये, सांगतेय तुला.
आम्ही सांगतोय ते हात बीत देणार नाही.
ये पटकन.
कुठे आहात?
माझ्या चपलांचा आवाज येतोय तुला?
सरळ आहे, सरळ.
चल माझ्या मागे.
चला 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 चला. आता तू तुझ्या राईटला वळ.
रोहीत तू नको ऐकूस
चल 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 चल.
थोडासा लेफ्ट, थोडासा लेफ्ट, थोडासा लेफ्ट, थोडासा लेफ्ट.
त्यांचं, त्या तुला चुकीच्या ठिकाणावरनं नेत आहेत.
ओके,
सरळ सरळ सरळ.
बाय the way, हे डेस्क इकडे नव्हते मगाशी.
रोहित त्या तुला भूलभुलैयामध्ये घालतायत, तू परत युटर्न घे.
चल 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 चल, सरळ ये, सरळ ये, सरळ सरळ ये, सरळ.
उजवीकडे, डावीकडे, डावीकडे.
तू तू रोहीत त्या तुला पूर्ण चुकीच्या ठिकाणी घेऊन आलाय.
आता आता लेफ्ट, आता left.
Left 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 left
मला असं का वाटतंय की राईट साईडला आहे हंडी?
Left, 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 left. इकडे काही नाहीये. अबे इकडे काही नाहीये. अबे इथे काहीच नाहीये.
अरे हा बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर, फोड तिकडे, फोड फोड.
अरे फोड ना.
काय हे?
ते थांबा.
अरे वर हात कर आणि फोड.
हे काय इथेच आहे.
तुला एक उडी मारावी लागेल.
उडी मार आणि फोड.
उडी उडी. अरे उडी मार.
उडी मार ना बिंडोक, उडी मार आणि फोड.
अरे उडी मारण्यासारखं एवढे वरती नाहीये ते,
अरे तू फोडायचा प्रयत्न तरी कर.
अरे पण आता केली असेल तर तुला काय माहिती?
नाहीये इकडे. चल
राईट राईट.
38 38 38 38 38 38, 1 2 3 4.
अच्छा ओके, मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे म्हणून.
थांब तू जरा थांब. ओके आता तू पुढे ये.
अच्छा थोडा पुढे ये, चल पुढे ये. हे बघ मी इथे उभी आहे, माझ्या वरती बरोबर दहीहंडी.
तू ये, सरळ ये. आपल्याला बुलेटिनही संपवायचंय दिवसभरामध्ये, सो तू पुढे ये.
चल इकडे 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 इकडे.
हा तू बरोबर आहेस, उजवीकडे तुझ्या.
करेक्ट करेक्ट, इकडे
सरळ सरळ.
Yes yes,
correct. इकडे left right
Right right right.
right right, great.
आई Correct.
So आपण पट्टी काढूयात आधी. छान छान, बरंच फिर.
गप 38 पावलं इकडनं असे मोजून ठेवले होते.
त्यांनी तुला 38ची किती केली? चौपट.
शी शी शी. मी मस्त इकडनं म्हणलं चला 38
पण छान
तू असं इथे
पाऊल
छान छान.
वगैरे वरती हात करून असं असं
असे इकडनं वगैरे.
आता यानंतर तू किती विश्वास ठेवशील या दोघींवरती?
करत होता हे असं.
मला वाटत तर नाही मी ठेवणार आहे परत, पण it's okay. काय 10 वर्षाची मैत्री आहे, ठेवावा लागेल थोडासा.
नाही नाही, ही मैत्री अशीच टिकून राहू दे.
अच्छा मला चॉकलेट
अरे अगं थांब, आपण त्याच्यातनं काढूया.
आणि तुम्ही इथे आलात त्याच्याबद्दल thank you so much. पण अगदी जाता जाता एक सेलिब्रेशनचं गाणं होऊन जाऊ दे तिघांनी एकत्र.
Thank you. चालू. बोल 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 बजरंग बली की जय. 1 2 3 4 संगीत सम्राटची पोर हुशार. अरे 1 2 3 4
सम्राटची पोर हुशार.
गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला.
Wow, thank you so much. हे सूर असेच बरसत राहू देत तुमच्या तिघांकडनं सुद्धा. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
Thank you.